माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील पद्मशाली समाजाचे युवा नेतृत्व कुशल संघटक श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास भाऊ संगा यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांसह मंगळवारी दुपारी चार वाजता भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. शहर मध्यचे आमदार प्रणिती शिंदे यांचे कट्टर समर्थक असलेले तथा माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंके, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा वडार समाजाचे नेतृत्व विश्वनाथ दुर्लेकर, ॲडव्होकेट संदीप संघा, सोमवंशी क्षत्रिय पाटकर, समाजपूर विभाग अध्यक्ष संतोष बसुदे, उद्योजक किशोर मार्गम, उद्योजक मधुकर सरगम, सामाजिक कार्यकर्ते वैजनाथ उघडे, रवी गोरे आदींनी श्रीनिवास संगा यांच्या नेतृत्वाखाली भाजपामध्ये प्रवेश केला.
भारत माता की. आज मला या ठिकाणी अभिमानाने आणि आनंदाने सांगायचं आहे की solapurचे एक चांगलं नेतृत्व जे गिरणी कामगाराकरता टेक्सटाईल पार्कमध्ये आणि तेलुगू समाजामध्ये विशेष करून ज्याला चांगली चांगला उत्तम मान्यता आहे, असे श्रीनिवास संगा यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. आणि पक्षप्रवेश करण्यापूर्वी ते मला भेटले, त्यांनी मला सांगितलं नागपूरला येऊन, कोराडीला येऊन, मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही आहे, मला फक्त मोदीजींच्या नेतृत्वातला विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला आहे त्या संकल्पाला साथ देण्याकरता भारतीय जनता पार्टीमध्ये मला पक्षप्रवेश करायचा आहे. मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे विकसित भारताची, मोदीजींनी तेलुगू समाजाची गॅरंटी घेतली आहे, मोदीजींनी अठरा पगड जाती बारा बलुतेदाराची गॅरंटी घेतली आहे, मोदीजींनी एकशे चाळीस कोटी भारतीयांची गॅरंटी घेतली आहे आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचं कल्याण करण्याचा अजेंडा मोदीजींनी केला आहे. आणि म्हणून श्रीनिवास संघासारखे आमचे सर्व कार्यकर्ते यांनी आज पक्षप्रवेश केला. मी त्यांना आश्वस्त करतो, भारतीय जनता पार्टीच्या ज्या काळात पक्षप्रवेश केला या बेचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये या पक्षाने मोठं मोठं नेतृत्व घडवलं आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो की निश्चितपणे आपण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आणि आमचे solapurचे सर्व नेते माननीय सुभाषबाबू देशमुखजी असतील, विजयबाबू देशमुखजी असतील, आमचे सचिन कल्याण शेट्टीजी असतील, आमचे त्या ठिकाणी अध्यक्ष काळेजी असतील, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आपण चांगलं काम करावं. मी तुम्हाला एकच सांगतो, समाजाच्या कल्याणाचं कुठलंही काम तुम्ही आणाल भारतीय जनता पार्टी तुम्हाला कधी खाली हातात जाऊ देणार नाही. समाजाच्या गरीब माणसाकरता आपण काम करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी तुम्हाला शब्द देतो, तेलुगू समाजाचा एक मोठा मेळावा जेव्हा आपण घ्याल, सर्व समाजाचा एक पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मला घ्याल. मला माहिती आहे तुमची ताकद चांगली आहे. निश्चितपणे solapur च्या प्रवासामध्ये मी आपल्याकडे येईलही आणि एक कार्यक्रम घेईलही, याची काही आपण काळजी करू नका. आपण या पक्ष कार्यालयातून चांगली ऊर्जा घेऊन जा आणि या ऊर्जेचा वापर समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता करा. मोदीजींनी दहा वर्ष ज्या गरीब माणसाच्या कल्याणाच्या योजना केल्या त्या समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन.